नमो बुद्धाय, जय भीम. देहूरोड शहर व पंचक्रोशी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती यांच्या वतीने संपूर्ण देहूरोड शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटना यांच्या वतीने महाबुद्धविहार बोधगया येथील महाबुद्धविहार हे ब्राह्मणाच्या हातून मुक्त झालं पाहिजे म्हणून जे आंदोलन चालू आहे, जे भंतेगण तिथं आमरण उपोषण करत आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी देहूरोड शहराच्या वतीने आपण एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. वास्तविक आता की भंतेगणांना उपोषण करण्याची का आवश्यकता पडली, तर पाठीमागं थोडं इतिहास पाहिला, भगवान बुद्धांचाच इतिहास पाहिला तर माणूस आणि माणसाचे माणसा असलेले नाते याला केंद्रबिंदू मानणारा हा बौद्ध धम्म, जो बौद्ध धम्म जेव्हापासून बुद्धत्व प्राप्त झालं तेव्हापासून या चातुर्वर्ण्यातल्या रूढी परंपरांना नाकारणारा, या ठिकाणी आंदोलनात्मक हिंसात्मक चालणाऱ्या विचारांना लाताडून माणसाने माणसाशी कसं राहावं ह्याचा जो उद्देश मार्गदर्शन देणारा जो विचार आहे त्या विचाराला पुन्हा एकदा त्या खाईमध्ये कसं काय टाकणार, ज्या मनुवादी संस्कृतीने या देशावर ब्राह्मणी गुलामगिरी या ठिकाणी लादलेली आहे आणि त्याचं नेतृत्व भगवान बुद्ध, ते नाकारणारे भगवान बुद्ध आहेत आणि ते सुद्धा त्याचं नेतृत्व की पुन्हा एकदा बामणाच्या हातात जावं हे भंतेगणांना कदापि मान्य नाही आहे. तसं पाहिलं तर इथं पाठीमागं आपण पाहिलं तर भंते अनागरिक जे श्रीलंकेचे भंते आहेत त्यांनी हा सुरुवातीला उठाव घेतला. त्यानंतर नागपूरचे भंते भंते सुरेश ससाई यांनी या ठिकाणी आंदोलन गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत की जेव्हा ज्या महामानवाने म्हणजे चातुर्वर्ण्याला किंवा या अंधश्रद्धेला लाताडलेलं आहे तीच लोक याचं संरक्षण कसं काय करणार, ते विचार कसं जतन करणार, तर ते जतन करू शकत नाही. आपण आजही प्रत्येक बाकीच्या लोकशाही राज्यामध्ये राहत असल्यामुळे आपण बाकीचे कोणत्या धर्माबद्दल टीका करणं नाही, परंतु ज्या धर्माचं जे पवित्र स्थळ आहे त्याचे ते प्रतिनिधी ते पाहतात. तर बुद्धविहार बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांचं पवित्र स्थळ असताना तिथं इतर माणसांनी तिथं लक्ष घालता कामा नये, या सर्व भंतेगणांची मागणी आहे. आणि या मागणीसाठी तिथं उपोषण, आमरण उपोषण आणि आतापर्यंत हे जे चाललेलं आहे ते मर्यादित लोकांपर्यंत चाललं होतं, मर्यादित भिक्खूगण करत होता, परंतु गेल्या 19 दिवसापासून जे आंदोलन चालू आहे ते संपूर्ण जागतिक लेवलवरती ते चाललेलं आहे. मग अमेरिका असेल, म्हणजे जेवढे काही बौद्ध राष्ट्र नाही तर त्यांनी सुद्धा उठाव घेतलेला आहे. थायलंड, मलेशिया, सिंगापूर हे तर सगळं घेतलेलंच आहे, परंतु अमेरिकेसारखा देश सुद्धा तिथं सुद्धा आंदोलन चालू आहे. त्यामुळे आतापर्यंत हे चालू असलेला प्रकल्प आता त्याचं भव्य उग्र रूप धारण केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत बुद्धगया हे ब्राह्मणाच्या हातून मुक्त होणार नाही, तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही, तोपर्यंत बौद्ध अनुयायी शांत बसणार नाही, हे चित्र दिसत आहे. आणि या चित्राला पाठिंबा म्हणून संपूर्ण देवरोडकरांच्या वतीने आपण या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. ये तो सिर्फ झाकी है, दिल्ली और बाकी है. यानंतर अनेक उपक्रम या संपूर्ण हजारोच्या संख्येने या ठिकाणी आंदोलनामध्ये आपण सहभागी होणार आहोत. त्याची जस्ट आता सुरुवात आहे. या संपूर्ण या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलात. आपल्या सर्वांचाही मी आमचा जो मेसेज आहे तो आयुक्त आणि मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्यामार्फत या संपूर्ण शासनाला कळावं, हीच आमची एक विनम्र विनंती आहे. आणि तिथल्या भंतेगणांना आमचा जाहीर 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 पाठिंबा आहे या ठिकाणी जाहीर करतो. थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.